वाजवावं आणि माझे नारे गाजवावे. माझा पाय या ठिकाणी कालच निघत नव्हता, कारण मला माहित होतं की पोलीस प्रशासन पुढे करून राज्य सरकार दडपशाही करण्याचा प्रयत्न करू शकतं. म्हणून मी आदरणीय दादांच्या पार्थिव शरीराचं दर्शन घेऊन जिवंत असलेल्या आणि रस्त्यावर उतरलेल्या माझ्या या युवा आणि युवतीसाठी पुन्हा या संत्रा नगरीमध्ये मी पहाटे आलो. त्यामुळं भावानो आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की सरकारशी यांचं बोलणं झालेलं आहे. सरकारने उद्या 11 वाजता माझं पूर्ण ऐका. अरे भावानो, माझं पूर्ण ऐका. माझं पूर्ण झाल्यावर मत सांगा तुमचं, आणि तुमच्या मताच्या पुढे मी जाणार नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की उद्या सकाळी 11 वाजता मंगल प्रभात लोढा, ऐका ऐका वाक्य ऐका, मंगल प्रभात लोढा सरकारच्या वतीने लक्षवेधी मांडणार आहेत. आणि ऐका ऐका ऐका, पूर्ण ऐका वाक्य. उद्या सकाळी 11 वाजता लक्षवेधी मांडणार आहेत आणि सरकार सकारात्मक आहे असं पहिलंच त्यांनी सांगितलेलं आहे. वाक्य पूर्ण ऐका, माझं पूर्ण बोलणं झाल्याशिवाय तुम्ही गोंधळ करू नका. तुमचा जेवढा जोश आहे त्याच्या 10 पट बालाजी पाटील चाकूरकराचा जोश आहे. तुम्ही समजू नका माझं वय वाढलंय, समजू नका. ह्या सरकारला पाणी पाजल्याशिवाय बालाजी पाटील श्वास सोडणार नाही. त्यांचं म्हणणं असं आहे, उद्या सकाळी 11 वाजता लक्षवेधी मांडतील आणि सरकार सकारात्मक आहे असं ते DSP झा साहेब कुठे आहेत?
ऐका ऐका, पूर्ण ऐका. अरे दादा, घाई करू नका. मी त्यांना सांगितलेलं आहे, ऐका ना, मी त्यांना सांगितलं आहे, आतापर्यंत सरकार सकारात्मक नव्हतं, मग आजच कस काय सकारात्मक झालं? त्याच्यामुळं मी त्यांना सांगितलंय की मुख्यमंत्र्याचे सचिव अधिकृतपणे आमच्याकडे चर्चेला पाठवा. त्यांनी आपल्याकडे सचिवाला पाठवण्यासाठी त्यांनी होकार दिला आहे. हा ऑफिसर उद्या जी लक्षवेधी टाकलेली आहे त्याचे पेपर घेऊन येत आहेत असं म्हणत आहेत. ऐका, अहो ह्यांचे सोंग फार आहेत, रात्र थोडी. हे सरकार सोंगाड्याचं सरकार आहे आणि ह्या सरकारला दिवस आहे फक्त 24 तास आता, म्हणजे ह्या अधिवेशनाचा 24 तास फक्त शिल्लक आहे. उद्या तर जनगणमन होऊन जाते. आणि ह्यांना आता काय त्यांनी पत्र घेऊन येऊ लागले जरा ते बघू तर द्या. ऐका, तुम्हाला एक सांगतो, जे महाराष्ट्रातले, महाराष्ट्रामधून आता एक ऐका, आपलं आंदोलन तर आपलं, अरे तिकडे लक्ष देऊ नका, एका हल
रोजगार आपल्या हक्काचा, रोजगार आपल्या हक्काचा.
माझं पूर्ण ऐका. हे बघा, तुम्ही जरी मान्य केलं तरी मी मान्य करत नाही बरं का, मला पटल्याशिवाय. आणि तुम्हाला एक सांगतो, आपण सरकारच्या वतीनं कोण भेटायला येतं आपणाला आणि नेमकं काय गाजर घेऊन येतो का चॉकलेट घेऊन येतो का? अरे दादा ऐका ना, आता आपणाला GR घेतल्याशिवाय नागपूर सोडायचं नाही.
Chocolate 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 chocolate.
रोजगार रोजगार.
त्याच्यामुळं ऐका ना भावानो, हा लढा आपणाला खूप मोठा लढा लढावा लागणार आहे. हे एवढ्यावर होणार नाही. तुमच्या माहितीस्तव सांगतो, आता त्या लक्षवेधीमध्ये पण काहीतरी चॉकलेटच असणार आहे. त्याच्यामुळं सरकार कशाला भीते मी वारंवार सांगलोय तुम्हाला. बालाजी पाटील चाकूरकराला सरकार भीत नाही. बालाजी पाटील चाकूरकराच्या पाठीमाग किती जनरेटर आहे त्याला भिलं जातं. नाहीतर मला तर उचलून मध्ये टाकायला कमी करणार ह्या जाळ्याच्या गाडीमध्ये. त्याच्यामुळं
साहेब, तुमच्या केसाला धक्का लागला.
अरे ह्या क्षणापर्यंत सकारात्मक पण नव्हतं ना. आता सकारात्मक हाय म्हणलं ही शब्द जर ऐकायला बरं वाटलं ना. अरे आतापर्यंत सकारात्मक होतं का? सकारात्मक हाय म्हणलंय ते सांगणारा कोण आहे हे बघावं लागेल आपणाला. कोण होतं ते डीएसपी? नाहीतर सरकार सोडून कोण तर तिसरंच बोलायचं सरकार सकारात्मक आहे म्हणून, काय उपयोग आहे? हा, त्याच्यामुळं एक लक्षात घ्या, आपणाला मी सरकारच्या आपल्या वतीनं सरकारला सांगू इच्छितो आणि पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, तुम्ही युवकाची मुस्कट दाबी करू नका. ते किती वेळात येतील? ते 5 मिनिटात, 10 मिनिटात, 15 मिनिटात त्यांनी यावं. नाही तर आम्ही ही गाडी ढकलून बाहेर निघू. ऐका, सरकार सकारात्मक आहे, पण कसं दिवस काढण्यापुरतं. आजचा दिवस म्हणजे हा लक्षवेधी.